नमस्कार. कुस्तीमधील आपलं वर्चस्व सिद्ध केल्यानंतर राजकारणामध्येही आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता आणि आपलं राजकीय वर्चस्व या राजकारणामध्येही आजमावण्याचा प्रयत्न या निमित्तानं त्यांचा राहिला होता. हा पक्षप्रवेश खूप गाजलेला होता. त्यांनी जे शक्ती प्रदर्शन या निमित्तानं मातोश्रीवर केलेलं होतं, त्यानंतर खुश झालेले अ, खासदार संजय राऊत यांनी त्यावेळी असं म्हटलं होतं की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे कुस्ती क्षेत्रातील सचिन तेंडुलकर आहेत आणि चंद्रहार पाटील यांची गदा आणि शिवसेनेची मशाल ही दोन्ही एकत्र आल्यानंतर खूप मोठी ताकद या महाराष्ट्राला दिसून येईल, अशा तऱ्हेची ही प्रतिक्रिया यावेळी संजय राऊत यांनी व्यक्त केली होती आणि त्यानंतर खूप हा पक्षप्रवेश संपूर्ण महाराष्ट्रभर भरामध्ये गाजलेला होता. परंतु हेच चंद्रहार पाटील ज्यांनी राजकारणात आपलं वर्चस्व करण्यास दाखवण्यासाठी किंवा राजकारणात आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी पक्षप्रवेश केलेला होता, तेच चंद्रहार पाटील आता पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदे यांच्या गोटामध्ये जाण्यास तयार झालेले आहेत. येत्या सोमवारी हा पक्षप्रवेश मुंबईमध्ये होणार असल्याच्या काही बातम्या अ, वर्तमानपत्र आणि प्रसार माध्यमांमधून येत आहेत आणि त्याच्यावर शिक्कामोर्तबही झालेला आहे. नुकतीच अ, मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अ, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची भेट उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घडवून आणलेली होती आणि हा पक्षप्रवेश या पक्षप्रवेशाला कुठेतरी शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला या ठिकाणी जाणवलेलं होतं. राज्याचे अ, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज प्रसारमाध्यमांवर तशी अ, ठोस अशी अ, भूमिका आज मांडलेली आहे की अ, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे येत्या सोमवारी अ, शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये प्रवेश प्रवेश करतायत. खरं तर उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळी अ, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी उमेदवारी दिली, त्यावेळी सांगली जिल्ह्यातील अ, शिवसेना गटामध्ये खूप मोठी नाराजी पसरलेली होती. कारण हे चंद्रहार पाटील हे नुकतेच नव्यानं पक्षात प्रवेश केलेले उमेदवार होते, पदाधिकारी होते आणि त्यांना लगेच लोकसभेची एवढी मोठी जबाबदारी आणि उमेदवारी देण्यात आल्यानं शिवसेना उबाठा अ, गटामध्ये खूप मोठी नाराजी होती. अनेक जण नाराज होते, अनेक जणांनी दुसऱ्या पक्षाचंही काम त्यावेळी केलेलं होतं आणि खरं तर त्या काळामध्ये अ, महाविकास आघाडीमध्येही अ, खूप मोठी नाराजी पसरलेली होती उद्धव ठाकरे यांच्या या निर्णयामुळं. कारण अ, महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांनी खरं तर माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू असणारे विशाल पाटील यांची काँग्रेसकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी खरं तर निश्चित झालेली होती, परंतु शेवटच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या सांगलीच्या लोकसभेच्या जागेसाठी ठाम राहिले आणि त्यांनी कोणालाही विश्वासात न घेता महाविकास आघाडीशी पंगा घेत या चंद्रहार पाटील यांना ही लोकसभेची उमेदवारी बहाल केली होती. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा निर्णय या ठिकाणी पूर्णपणे फेल केला आणि त्यानंतर या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला अनेक खिंडारं पडत गेली. गेल्याच महिन्यात शिवसेना उबाठा सेनेचे जे जिल्हा प्रमुख होते संजय विभूते असतील, बजरंग पाटील असतील, असे अनेक जे महत्वाचे पदाधिकारी शिवसेना उबाठा सेनेचे जे महत्वाचे शिलेदार होते त्यांनी नुकतीच शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आता आज डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हेही शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. येत्या सोमवारी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. खरं तर या पक्षप्रवेशामुळे सांगली जिल्ह्यामध्ये तसा फारसा फरक पडणार नाही, कारण कारण सांगली जिल्हा हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये खूप मोठी लाट आलेली आहे भाजपची. भाजपची मोठी फळी सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. अगदी तळागाळातील गाववाड्या वस्त्यांवर भाजपचे कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत आणि या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. भाजप जो जो कार्यक्रम राबवायला सांगताय ते ते कार्यक्रम अगदी ग्रासरूट लेवलपर्यंत राबवले जात आहेत आणि त्यामध्ये भाजपा तितक्याच ताकदीने उतरलेली आहे आणि ती सक्सेसही होत आहे. खरं तर त्याच्यापेक्षाही पुढचा जो उद्देश त्यांचा हा आहे की जी जो पक्ष आता सत्तेत आहे, जो सत्ता भोगतोय, अशा पक्षांमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आपल्यालाही काहीतरी योगदान मिळेल, आपल्यालाही एखादं पद मिळेल, आपलाही राजकीय उद्देश या निमित्तानं साध्य होईल, या उद्देशानंच हा पक्षप्रवेश झालाय असं म्हणायला हरकत नाही. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.